Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास आणि सुप्त गुणांचा विकास व्हावा म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आनंद मेळाव्याचं आयोजन कुमारेश्वर बाबा सेमी इंग्लिश स्कूलमध्ये करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटक सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे हे होते. त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून, प्रतिमेचं पूजन करून उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी मंचावरती उपस्थित प्रमुख पाहुणे, मान्यवर यांचे शाळेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलंय. नंतर कुमारेश्वर बाबा सेमी इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांनी एक इस्रो चंद्रयान तयार केलं होतं, त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलंय. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. बाईट. आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध व्यंजनांचे स्टॉल्स लावले होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांच्यासह प्रमुख पाहुणे यांनी व्यंजनांच्या स्टॉलला भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. यावेळी पालक माता पालक यावेळी पालक माता पालक विद्यार्थ्यांनी आनंद मेळावा स्टॉलचा आस्वाद घेतला. त्यानंतर आलेल्या माता पालक यांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये कुमारेश्वर बाबा शाळेमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी परिश्रम घेतलेत. या आनंद मेळावा कार्यक्रमास पालक माता पालक, विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापक अमोल राठोड यांनी यावेळी सर्वांचे आभार मानलेत.
नमस्कार, मी D V Rathod sir, Kumareshwar English school, Salaiguda. आज आमच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रम आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी इथे शाळेमध्ये आयोजित केलो होतो. जगदंबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाद्वारा संचलित Kumareshwar pre primary school, Kumareshwar Baba English school, Kumareshwar semi English school, Salaiguda या शाळेमध्ये या आमच्या शाळेमध्ये दरवर्षी काही ना काही विद्यार्थ्यांसाठी नवनवीन उपक्रम आम्ही राबवित असतो. तसेच याही वर्षी आम्ही आनंदनगरी आणि प्रक्षेपण म्हणजेच मिसाईल चंद्रयान प्रक्षेपण केलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी त्यांच्या विविध ज्ञानाने एक मिसाईल तयार केलेली होती. चंद्रयान असं नाव देण्यात देण्यात आलं होतं आणि ते आम्ही त्याचं प्रक्षेपणसुद्धा केलं होतं. विशेष म्हणजे आनंदनगरीचं कार्यक्रम पण या ठिकाणी ठेवलं होतं, जेणेकरून विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये फ्युचरमध्ये त्यांना ज्या काही व्यावसायिक ज्ञान आहे त्यांना मिळाला पाहिजे, हाच आमचा यामागे उद्देश होता तो कार्यक्रम ठेवण्यामागे. आणि विशेष करून सगळ्या पालकांनीसुद्धा आम्हाला या बाबतीमध्ये सहकार्य केलं. त्यांच्या मुलांना या कार्यक्रमामध्ये सहभागी त्यांना करून आम्हाला सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे झालेला होता. विशेष म्हणजे आपले गटशिक्षणाधिकारी महामुने सर हे अध्यक्ष म्हणून होते, तर प्रमुख उद्घाटक म्हणून सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किनगे साहेब होते आणि बरेचसे प्रमुख पाहुणे देखील इथे आलेले होते, ज्येष्ठ नागरिक तसेच पत्रकार संघ आणि भरपूर प्रमाणामध्ये पालक आणि माता पालक यांनी देखील या शाळेमध्ये आज या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. या कार्यक्रम ठेवण्यामागे फक्त विद्यार्थ्यांना ज्ञान मिळावं आणि खास करून जेव्हा चंद्रयान भारत देशाने लॉन्च केलं होतं ते खरोखरच म्हणजे खूप गौरवचा दिवस होता तो. आणि तेव्हापासूनच विद्यार्थ्यांना उत्सुकता होती की नेमकं ही जे चंद्रयान असते, मिसाईल असते, ही कशा पद्धतीने जाते सर, असं आम्हाला नेहमी नेहमी ते प्रश्न विचारू लागले होते. तर आमच्या डोक्यामध्ये तेच एक कल्पना सुचली की आपण एक प्रयोग करून पाहूया, आपण एक चंद्रयान छोटंसं बनवून लॉन्च करून पाहूया. आणि विशेष म्हणजे आम्ही त्यामागे मार्ग म्हणजे त्याचा मार्ग शोधत राहिलो आणि त्यानंतर आम्हाला त्याची माहिती काढल्यानंतर ती चंद्रयान मोहीम आम्हाला सक्सेस करण्यासाठी विद्यार्थ्यांना आम्ही पूर्णपणे त्यांना ज्ञान दिलं, त्यांच्या गोष्टकडून सगळ्या गोष्टी करून घेतलं आणि कॅम्प्युटरद्वारे खरोखरी त्यांचा एक हे करून आम्ही सगळ्यांसमोर ते लॉन्च करून दाखविलं. आज बरेचसे पालक, माता पालक आणि विशेष म्हणजे भरपूर असं सारखणी परिसरातील पूर्ण नागरिक इथे आले होते. खूप गर्दी होती आणि त्यांनी सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर चंद्रयानचं प्रक्षेपण त्यांनी पाहिलेलं आहे. आणि एवढ्यामध्ये पूर्णतः आमचा कार्यक्रम यशस्वी झाला आणि यामध्ये आमचे शाळेचे मुख्य नियोजन व्यवस्थापक श्री पी बी राठोड सर यांनीसुद्धा अतिशय मेहनत घेतली, सगळ्यांना मार्गदर्शन केलं. मुख्याध्यापक चव्हाण सर, मुख्याध्यापक आडे सर, मुख्याध्यापक जंगेवार सर यांनी देखील खूप मेहनत घेतली आणि विशेष म्हणजे सगळ्या स्टॉफनीच मेहनत घेतली आणि विद्यार्थी यांनीसुद्धा शास्त्रज्ञ बनून आले होते, काही विद्यार्थी सैनिक म्हणून आले होते, जे की मिसाईल मॅन यांना प्रोटेक्ट करण्यासाठी आणि मिसाईल प्रोटेक्ट करण्यासाठी जे सैनिक आपल्या देशावर जे हे करतात, तशाच पद्धतीने आमच्या शाळेमध्ये काही विद्यार्थी सैनिक झाले होते.
अशा अशा प्रकारे विविध त्याच्यानंतर थोड्या वेळाने ते लॉन्च झाल्यानंतर मग आनंदनगरीचा आस्वाद घेतलं सगळ्यांनी. विद्यार्थ्यांनी भरपूर असे खाद्यपदार्थ बनवून आणले होते आणि कशा पद्धतीने विका विक्री करायची, आपलं इन्कम कसं वाढायचं याचं त्यांना ज्ञान मिळालं, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांनी काही व्यवसाय केले तर त्यांना ह्या गोष्टी कळायला पाहिजे. हा त्याच्या मागचा उद्देश होता. अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम साजरा झाला. त्यानंतर एक हळदी कुंकूचा आपला पारंपरिक एक कार्यक्रम होता, त्या मातापालकांसाठी ठेवलं होतं. मातापा आमचे सगळे टीचर्स, महिला वर्ग यांनी सगळ्यांनी त्या मातापालकांचा हळदी कुंकू करून त्यांचं स्वागत केलं आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय छान झालं असं मी म्हणतो.
आपण आपल्या शाळेतर्फे राबवत आहात आणि या लहान वयापासूनच विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ काय आहे, चांद्रयान काय आहे, या सर्व गोष्टी आपण माहिती करून देत आहे. याबद्दल मी आपले आभार मानतो की विद्यार्थ्यांना कुतूहलता ह्याच वयापासून असते, लहान वयापासून असते. चांद्रयान काय आहे या प्रत्येक गोष्टी आपण वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन, वेगवेगळे विषय घेऊन आपण या शाळेमार्फत नेहमी येत असता. तसेच आज पालकांचाही आपण पालक मेळावा ठेवलेला आहे. मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या छोट्याशा सरकारीसारख्या म्हणजे गावामध्ये असे विविध उपक्रम राबवून आपण शहरालाही मागे टाकत आहात, याबद्दल आपलं परत एकदा मी आभार व्यक्त करतो. आणि विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना माझं एक सांगणं असेल की या परिस्थितीमध्ये आपली शाळा जे काही उपक्रम राबवते हे तुम्ही लक्षात घ्या, त्या रुजवून घ्या मनामध्ये आणि त्या पद्धतीने वाटचाल करा. सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना असेल की शिक्षक जे आहेत, जे काही उपक्रम राबवतात त्यांना प्रश्न विचारणे, कुतूहलपणे सगळ्या गोष्टी माहिती करून घेणे ह्या सुद्धा गरजेच्या आहेत. परत एकदा मी कुमारेश्वर स्कूलचं धन्यवाद देतो की आपण नवीन नवीन उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना चांगलं मार्गदर्शन, चांगल्या गोष्टी सांगत असतात आणि मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल परत एकदा मी कुमारेश्वर स्कूलचं धन्यवाद देतो. जय हिंद.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.